MRI machine घेण्यासाठी नवऱ्याचा पैशांसाठी तगादा, कंटाळलेल्या डॉक्टर पत्नीचं टोकाचं पाऊल. वैद्यकीय व्यवसायासाठी MRI machine विकत घेण्याकरिता पंढरपूर येथील नावे असलेल्या जमिनीवर कर्ज काढून किंवा माहेरच्यांकडून पैसे घेऊन ये म्हणून त्रास देऊन डॉक्टर पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सांगोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत डॉक्टर पतीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मृत डॉक्टर रुचा हिचा भाऊ ऋषिकेश संजय पाटील (रा. पद्मावती प्लाझा मार्ग, पंढरपूर) यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी पती डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर (रा. फॅबटेक कॉलेज मागे, सांगोला) याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत दाखल झालेल्या नोंदीनुसार संशयित आरोपी डॉक्टर सूरज रुपनर व्याभिचारी वागणूक करीत होता. 2016 पासून इतर महिलांसोबत अनैतिक संबंध होते. ही बाब डॉक्टर रिचा हिला माहिती होताच पत्नीने पतीला जाब विचारला. पती डॉक्टर सूरज याने पत्नी डॉक्टर रिचा हिला लाथाबुक्क्याने मारहाण केली होती. शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. मानसिक त्रास देऊन तुला बघून घेतो अशी धमकी देखील दिली. आरोपीस वैद्यकीय व्यवसायाकरिता MRI machine विकत घेण्यासाठी रुचा हिच्या नावे असलेली पंढरपूर येथील जमिनीवर कर्ज काढून किंवा माहेरच्या लोकांकडून पैसे घेऊन ये अशी मागणी केली होती. लोनच्या कागदपत्रांवर सह्या कर नाही तर तुझ्या माहेरून रक्कम आणून दे असा त्रास सुरूच होता. डॉक्टर रुचा यांना माहेरमधील आई आणि भावास सर्व हकीकत सांगितली होती. 2-3 दिवसांमध्ये सांगोल्याला येतो असे माहेरच्यांनी सांगितले होते. 6 जून 2024 रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर रुचा हिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सांगोला पोलिसांनी मृत डॉक्टर रुचा हिच्या भावाची फिर्याद घेतली आहे. फिर्यादीनुसार भारतीय दंडविधान कलम 498, 306, 323, 504, 506 प्रमाणे डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर रुचा यांच्या आत्महत्येने सोलापुरात हळहळ व्यक्त होत आहे. उच्च शिक्षित आणि उच्चभ्रू कुटुंबातील घरगुती वाद आत्महत्येपर्यंत गेले आहे.